धमाळ लक्ष प्रदेशच्या वाई तालुका देशिवड करण्यात आले आहे महाबळेश्वर तालुका निवड करण्यात आली आणि काय एक यो याकी उड्दै गयो यसरी गयो यो या आकाशमा गयो हाम्रो जुन अनुरोध ファイナル सर्वांचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले यांच्या आदेशानुसार आपले रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक सुशीलदादा मोझर यांनी सातारा जिल्ह्यामध्ये खातार उदयराजेंच्या साठी ज्या संघटना आपली रक्षक प्रतिष्ठान संघटना कार्यरत आहे तर जिथं जिथं काही लोकांना अडचणी निर्माण होणार आहेत अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपला संघटनेचा पदाधिकारी पोहोचावा यासाठी प्रत्येक तालुका डिक्लेअर केलेले आहेत तर दादांच्याकडून आणि आम खासदार उदयन राजेंच्याकडून आपल्याला चांगल्या शुभेच्छा असतील आणि तुमच्याकडून एक चांगलं का, काम लाग सत्कारमी काम लागावं असं ला का आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना माझ्याकडून एक विनंती राहील की दादा तुम्ही आज एवढं महाराज साहेबांच्यासाठी करताच आहात हरदार उदयन अनेक मावळी कार्य करत आहेत आज फुल ना फुलाची बाकी म्हणून आपण पण त्यांच्या मधील सामील होऊन एवढं मोठं काम आज शुभधनुष्य पेरायचं काम केलेलं आहे ह्यामुळं है सातारा जिल्ह्याला एक निश्चितच उर्जित अवस्था निर्माण झालेली आहे कुठल्याही राजकीय आपल्याला भवितव्य मनात नसताना सुद्धा आपण एवढं करत आहात त्याबद्दल तुमचे आम्ही पहिले महाराजांपासून आभार मानतो की आपल्या दैवतासाठी महाराज मानत नसतात मा तर सर्व लोकांना एकत्रित करून आपण ह्या शिवधनुष्यामध्ये आम्हाला सुद्धा कुठेतरी खालीचा वाटा उचलायला आम्हाला तुम्ही संधी देत आहे त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो आणि त्या निवडून झालेल्या आहेत त्या धर्मांना आमच्याकडून शुभेच्छा चांगले काम करा आणि निस्वार्थी निस्वार्थीपणाने काम करत राहा परमेश्वर आपल्याला पण गोरगरिबांसाठी झटल्यानंतर आपल्याला पण त्यासाठी आपल्याला निश्चितच चांगलं फळ मिळेल एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे आमच्या फॅमिलीचे सगळ्यांचे फॅमिली मानतो फॅमिलीचे सगळ्यांचे देवत आमचे श्रीमंत छत्रपती राजेभोष यांच्या आशीर्वादाने हे सर्व चालू केलेलं आहे मी सगळं रक्षक प्रतिष्ठानची स्थापना पूर्वी केलेले मी समाजकार्य थोडंफार समाजकार्य चालू होतं पण चार पाच वर्ष शेवटी पैसेशिवाय समाजकार्यही करतायत नुसतं समाजकार्य तुम्ही करून दाखवा समाजकार्य फक्त करतायत लिमिट आहे पण करता येतं पण लिमिट आहे त्यामुळे चार पाच वर्ष मी परदेशामध्ये होतो माझ्या व्यवसायानिमित्त अजून माझे व्यवसाय तिकडे चालू आहे तर मी आता समाजकार्य करण्यासाठी थोडा सक्षम मला वाटलो आणि माझ्या दैवतांना भेटलो महाराजसाहेबांना महाराजसाहेबांचा आशीर्वाद घेतला महाराजसाहेबांच्या डिस्कशन केलं नंतर मी समाजकार्याला सुरुवात केली तर सर्वात महत्वाचं माझं एक वृद्ध वाक्य आहे छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा म्हणजे छत्रपतींशी निकृष्ट राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो त्या माध्यमातून आम्ही रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करूस गावोगावी आम्ही याचं समाजकार्याचं एक जाळं निर्माण करतो सर्वात महत्त्वाचं की कोणत्याही जातीपातीमध्ये आम्ही अडकणार नाही मला सर्व जातीचे लोक मला हवे त्यामुळे सर्व जातींना घेऊन मी हे काम चालू केलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं मला बोलायचं म्हटलं तर औद्योगिक समजा नोकरी संदर्भात कोणाचे काम असतील कोणाचे जॉब संदर्भात किंवा कोणाचे बाहेर परदेशात कोणाला नोकरी हवं असेल तर फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना आपण नोकरी घेणार आहोत म्हणजे माझ्या पद्धतीने जेवढं होईल अनेक जगात अनेक देशामध्ये संपर्क आहे माझा त्या माध्यमातून काम आम्ही चालू केलेलं आहे सगळं काय ज्या ज्या आडी अडचणी येतात जे जे लोक मला भेटायला येतात महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही येतो सगळ्यांच्या अडचणी सॉल्व्ह करायचा त्यातून प्रयत्न करतो आहे तर हे रक्षक प्रतिष्ठानची आता आम्ही थोडेफार पदाधिकाऱ्यांनी फायनल करतो आहे अजून बरेचसे पदाधिकारी फायनल करायचे आहेत जे काय एक सात अडचाला आम्ही फायनल केले त्यांना आम्ही आज त्यांचं नियुक्तीपत्र आम्ही देतोय आता आणि महाराज साहेबांच्या आशीर्वादीने सगळं हे जिल्ह्यांबरोबर फातर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं आहे तर मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही अनेक लोकांचे मेसेज आले अनेक लोकांचे फोन आले दादा तुम्ही पश्चात प्रवेश कुठला करताय का किंवा कुठं तुमची इच्छा आहे का कुठे उभं राहायची तर महाराज साहेबांनी शपथ घेऊन सांगतो मी की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही जे करतोय करतो ही माझे दैवत महाराज साहेबांसाठी बी करतोय आणि जे माझी ही फॅमिलीची जनता आहे जे मित्रपरिवार आहे त्यांना कुठेतरी स्टेबल करायचं यांना कुठेतरी रोजगार द्यायचा यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठेतरी आणायचं आहे मला यासाठी बी करतोय मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही इच्छा नव्हती आताही नाही भविष्यातही राहणार नाही तर सगळ्यात मत मी क्लिअर करतो की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी हे करत नाही माझ्या देवतांचा आशीर्वाद घेऊन मी काम चालू केलेलं आहे मला महाराज साहेबांनी काय कालमंत्र दिलेले त्याप्रमाणे मला सगळं काम चालू आहे जिल्ह्यामध्ये तर तुमचं सर्वांच सहकार्य असू द्या हीच भावना व्यक्त करू दादा हे पदाधिकारी निवडले त्यांचं नेमकं काम काय राहणार पदाधिकारी कसं असतं की मी जिल्ह्यामध्ये चार दिवस असतो चार दिवस व्यवसायानिमित्त बाहेर असतो म्हणजे काय पुणे असेल मुंबई असेल परदेशात असेल म्हणजे अनेक ठिकाणी व्यवसाय चालू आहे आणि सगळे क्लिअर व्यवसाय चालू आहेत तर या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काय होतं की अनेक लोक मला संपर्क साधू शकत शकत नाही प्रत्येक फोन मी अध्याय नाही करू शकत असायचं तर माझे जे पदाधिकारी घ्या की माझे भाऊ घ्या माझे मित्र घ्या हे सगळे ह्यांचं काम काय किंवा लोकांच्या आदेश समजून घेणं ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या ठिकाणी ठामपणे उभं राहणं आणि तो अन्याय सॉल्व्ह करून देणं हे पदाधिकाऱ्यांचं काम